Hi friends, 21 दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या mirror work कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. mirror work हे आत्मप्रेम आणि आत्मस्वीकार यांच्याशी निगडीत आहे. आपला आज मिरर वर्कचा 6वा दिवस आहे. आपण आज बघणार आहोत 6व्या दिवसाला आज चालू करणार आहोत. तुमच्यातील अंतस्थ टीका करण्याला निरोप द्यायचा आहे. तुमच्यातील अंतस्थ टीकाकाराला निरोप द्यायचा आहे. ओके, आज आपण स्वतःतील न्यून किंवा दोष शोधित राहणं, आत्मदोष आणि स्वतःला कमी लेखण्याच्या सवयी मोडून काढणार आहोत. स्वतःवर टीका करण्याच्या पलीकडे जाऊन पोहोचणार आहोत. आज आरशात पहा, आपण आरशाला मित्र बनवलं आहे. आज आरशात पहा, काही क्षण थांबा आणि स्वतःची प्रतिमा पाहत आपलं अभिनंदन करा. आता तुम्ही सुरुवात करणार आहात स्वतःवर प्रेम करायला, मान्यता द्यायला किंवा निदान असं करण्याची इच्छा मनात आणायला. जेव्हा तुम्ही या प्रक्रियेत कार्यरत असाल तेव्हा तुमची या बाबतीतील आत्तापर्यंतची प्रगती साजरी करायला विसरू नका. mirror work बाबतीत तुम्ही जे निश्चयानं आणि सातत्यानं चिकाटीनं काम करीत आहात त्याबाबत तुम्ही चिकाटीनं काम करीत आहात त्याबाबत मी तुमचे मनापासून अभिनंदन करते. तुम्हाला डे 21पर्यंत याच जसं तुम्ही या कोर्समध्ये इन्व्हॉल्व आहात, प्रॅक्टिस करत आहात, तर तेच कन्सिस्टन्सीने 21 दिवसापर्यंत करायचं आहे. ओके, आपण आज mirror वर्कसाठी स्वयंसूचना घेऊयात. स्वतःला म्हणायचं आहे, आरशामध्ये बघायचं आहे आणि म्हणायचं आहे, माझ्यातील अंतस्थ टीकाकाराला निरोप देणं मला सोपं आणि सुरक्षितपणाचं वाटत आहे. मी आनंदानं प्रेमाच्या दुनियेत प्रवेश करीत आहे. मी डबल सांगते, परत रिपीट करते अफर्मेशन. ही अफर्मेशन आहे, स्वयंसूचना. माझ्यातील अंतस्थ टीकाकाराला निरोप देणं मला सोपं आणि सुरक्षितपणाचं वाटत आहे. मी आनंदानं प्रेमाच्या दुनियेत प्रवेश करीत आहे. ओके, तर आपण 6व्या दिवशीचा दर्पणतंत्राविषयीचा मनोव्यायाम आपण आज इथे बघणार आहोत. मिरर Work exercise. अशी एक शांत, सुरक्षित आणि आरसा असलेली जागा शोधून काढा जिथे तुम्हाला कुणी त्रास देणार नाही. तुम्ही स्वस्थ, शांत चित्ताने mirror work करू शकाल. ओके. आरशात पहा, तुमच्या डोळ्यात खोलवर एकाग्रतेने पहा. डोळ्यात पाहणं थोडंसं कठीण वाटत असेल तर तुम्ही तुमचं नाक, तोंड यावरही एकाग्रतेने पाहू शकता. तुमच्यातील त्या लहान मुलाशी बोला, आपल्या इनर चाइल्डशी बोलायचं आहे. तुमच्यातील हे लहान मूल आसुसलंय, त्याला हवंय तुमचं प्रेम, स्वीकार, कौतुक. यामुळेच ते वाढेल, फुलेल, विकसित सुद्धा होईल, मोहरून येईल. आणि आता स्वयंसूचना म्हणायला चालू करा, अफर्मेशन द्या. इनर चाइल्डला बघण्याचं, तुम्ही जे बालवाडीमध्ये होतात, फर्स्ट स्टँडर्डमध्ये होतात, पहिलीमध्ये होतात, जो लहानपणाचा तुम्हाला चेहरा आठवतोय तो बघण्याचा कल्पना करा, इमॅजिन करा आणि म्हणा माझं तुझ्या, आणि आपला चेहरा आरशामध्ये बघा आणि म्हणा माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे, खरंच खूप प्रेम आहे, मला जमतंय ते ते सर्व जास्तीत जास्त चांगलं तू करत आहेस, शक्य तितकं अधिकाधिक चांगलं, तू परिपूर्ण आहेस, आता आहेस तसा, मी हे मनापासून मानतो. हे असं स्वयंसूचना स्वतःला द्यायचे आहे. त्यानंतर आपला mirror workचा मानसिक व्यायाम आहे तो सुद्धा करायचा आहे. तुम्हाला अनेक वेळा करावं लागेल हा mirror work, तरच तुम्हाला जाणवेल की तुमच्यातील आत्मसंवादातील टीकाखोरपणा आता कमी झाला आहे. तुमच्या अंतस्वर आता टोचून बोलत नाही, म्हणजे आपली जी आत्मा आहे, जे इनर चाइल्ड आहे तो टोचून बोलत नाही. तुम्ही स्वतःला दोष देत नाही. तुम्हाला योग्य वाटेल तितक्या वेळा तुम्ही पुनरावृत्ती करा, तुम्हाला योग्य वाटेल तसं करा. आणि परत परत मी ज्या काही अफर्मेशन तुम्हाला सांगितल्या त्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. ओके, तुम्ही जेव्हा जेव्हा आरशासमोर याल तेव्हा तेव्हा ह्या अफर्मेशन म्हणत चला, जेणेकरून तुम्हाला त्याची सवय होईल आणि तुम्ही खरोखर स्वतःच्या प्रेमामध्ये पडाल. ओके, कारण स्वतः स्वतःला मिळणं खूप गरजेचं आहे, self love करणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्ही स्वतःला ह्या अफर्मेशन देत चला.
खरा शक्तिस्रोत तुमच्या अंतरंगात आहे. आपण आज रोजनिशीचा मनोव्यायामसुद्धा बघणार आहोत. आपण डेली डायरीमध्ये म्हणजे रोजच्या वहीमध्ये रोजनिशीमध्ये जो मनोव्यायाम लिहून काढत आहोत त्याच पद्धतीने आजसुद्धा लिहून काढायचा आहे. अशा 5 गोष्टींची यादी करा ज्याबद्दल तुम्ही स्वतःला दोष देता, ते पॉईंट्स 5 लिहून काढायचे आहेत यादीमध्ये. सेकंड आहे, ही यादी नीट नजरेखालून घाला. प्रत्येक गोष्टीसमोर तारीख घाला. जेव्हापासून तुम्ही त्या विशिष्ट बाबतीत स्वतःला दोष देणं सुरू केलं. जर तुम्हाला नक्की तारीख आठवत नसेल तर अंदाजानं साधारण योग्य तो काळ घाला. ओके. तिसरं, तुम्हाला आश्चर्य वाटेल की किती काळ किती मोठा काळ आपण स्वतःला त्रास देतोय, स्वतःवर टीका करतोय. आत्मदोष, आत्मटीका करण्याच्या या सवयीनं तुमच्यात कोणताही चांगला बदल केलेला नाही, घडवून आणलेला नाही. केलाय का? तुम्ही स्वतःला विचारलंय का? विचारून बघा. टीकाखोरपणाचा कधीच काही उपयोग होत नाही, यामुळे फक्त तुम्हाला दुःख आणि त्रासच होतो. म्हणून टीकाखोरपणा थांबवण्याचा निश्चय करा. स्वतःला दोष देणं थांबवा, तशी तीव्र इच्छा मनात बाळगा. त्यानंतरचा पॉईंट आहे, ज्या 5 गोष्टीबद्दल तुम्ही स्वतःला दोष देत आहात त्या प्रत्येकासमोर स्वतः सकारात्मक स्वयंसूचना लिहा. त्या सतत स्वतःला म्हणत चला. ही यादी सतत तुमच्यासोबत बाळगा. ज्या ज्यावेळी तुम्हाला स्वतःवर जेव्हा तुम्ही टीका करत आहात असं वाटेल तेव्हा तेव्हा ह्या स्वतःवर दोषारोपण करत आहात असं तुमच्या लक्षात येईल, तेव्हा ही यादी आणि त्यासमोरील नकारात्मक स्वयंसूचना वाचा, पुन्हा पुन्हा वाचा आणि आरशासमोर स्वतःची प्रतिमा पहा. स्वयंसूचनाची जे सकारात्मक आहे ते आवर्तन केली ते अधिक चांगलं असं तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन बनवून तुम्हाला म्हणायचं आहे. आणि म्हणायचं आहे, तुम्ही परिपूर्ण, निर्दोष, संपूर्ण, परिपूर्ण आहात. तुमच्या अद्भुत जगात सर्व काही छान, सुंदर आणि आनंदमयी आहे. ही अफर्मेशन तुम्ही द्यायचं आहे. मी परिपूर्ण, निर्दोष, संपूर्ण, परिपूर्ण आहात आणि तुमच्या अद्भुत जगात सर्व काही छान, सुंदर आणि आनंदमय आहे. म्हणजेच तिथे मीचा लावायचा आहे आणि म्हणायचं आहे. जसं की मी म्हणणार, मी परिपूर्ण, निर्दोष, संपूर्ण, परिपूर्ण आहे आणि माझ्या अद्भुत या जगात सर्व काही छान, सुंदर आणि मी आनंदमयी आहे. ही अफर्मेशन तुम्हाला द्यायची आहे. आणि आपला मोस्ट इम्पॉर्टंट भाग म्हणजेच 6व्या दिवशीचा आपल्याला मी जसा आहे तसा मी स्वतःला खूप आवडतो, स्वतःचा संपूर्ण स्वीकार करतो असं म्हणत आपल्याला ध्यानामध्ये जायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं सेल्फ लव्ह मेडिटेशन करायचं आहे. हे झाली 6व्या दिवशीची mirror work प्रॅक्टिस. ओके, तर याच पद्धतीने तुम्हाला 21 दिवसापर्यंत ही mirror work प्रॅक्टिस करून तुमची जिंदगी बदलवायची आहे, सकारात्मक बनवायची आहे आणि आपले ऑल मॅनिफेस्टेशन हे पूर्ण करायचे आहे. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. Thank you so much. खुश राहा, मस्त राहा, अलाइनमेंटमध्ये राहा आणि ऑल मॅनिफेस्टेशन हे पूर्ण करा. God bless you.